नेपाळमध्ये भारतीय पर्यटकांची बस कोसळून महाराष्ट्रात 27 प्रवाशांचा मृत्यू झाला. या बसमधून महाराष्ट्राचे 43 पर्यटक प्रवास करत होते. या अपघातातील मृतदेह तातडीनं महाराष्ट्रात आणण्यासाठी मुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह तसंच केंद्रीय वरिष्ठ अधिकाऱ्यांशीही संवाद साधला. या प्रकरणी केंद्राकडून सर्वतोपरी सहकार्य करायचं आश्वासन शहा यांनी मुख्यमंत्र्यांना दिलं. वायुसेनेच्या विमानानं आज मृतदेह नाशिक इथं आणले जाणार आहेत. राज्य सरकार आणि केंद्र सरकार नेपाळ सरकारच्या संपर्कात असून तिथल्या घटनेवर लक्ष ठेवून आहे असं केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी सांगितलं आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. त्यांनी मृतांना श्रद्धांजली वाहिली आहे तसंच जखमींच्या तत्काळ बरे होण्यासाठी प्रार्थनाही केली आहे. राज्यातील आपत्ती व्यवस्थापन कक्षालाही सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याचं फडणवीसांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.